अय सचिन, लय टेन्शन आलं राव डोक्याला आज. चल बियर पिऊ आपण.
नाही रे, तुला माहित नाही का दारू पिणं शरीरासाठी हानिकारक राहती.
What?
अरे कोण म्हणे तुले बियर पिल्या ना काहीच होत नाही, उलट बियर पिल्या ना बॉडी बनती. एका महिन्यात पन्नास किलो वजन वाढतं आणि बियर चढत बी नाही आणि तोंडाचा वास पण येत नाही. बियर मध्ये तीस टक्के अल्कोहोल राहत.
म्हणजे बियर पिली की चढत नाही काय?
नाही, नुसतं अंगात मुंग्या आल्यावानी होत. खरंय काय?
अरे प्यायचीच आहे ना आपल्याला, मग देशी दारू पिऊ ना. अरे देशी दारू पिली ना तर स्वर्गात गेल्यासारखं वाटतं. अरे देशी दारूची मजाच माहित नाही मग तुले तर. देशी दारू पिल्यावर आहे ना नाल्या बेदाड्यांनाही स्विमिंग पूल वाटायला लागतात. आपण काय करू, देशी दारू पिऊ, लुटू आणि बेंदाडीत लोळू. ए मेरी सपनों की रानी कब आएगी तू, चली जाए रुत मस्तानी कब आएगी तू, चलिया तू चलिया.
ए सचिन,
कोण भिकारी आवाज येऊ राहिला रे? अरे तू आहे का भावा?
ए सचिन, आज आपल्याला ना दारू प्यायची, लय टेन्शन आलं भावा.
अरे टेन्शन कशाचं आलं पण?
एका पोरीनं प्रेमामध्ये मला धोका दिला.
अरे तू तर अखंड सिंगल आहे, तो या तोंडाकडं काळा कुत्र पाहत नाही. आणि तर तो याकडून पोरगी पटली कधी आणि तिनं तुला धोका दिला कधी हे सांग मला आधी.
हे पाय, सकाळी मी बस स्टँड वर गेलो होतो. तुना तुन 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 तारा, हे जाने मन चलती क्या नऊ से बारा.
कोण भिकारी रे? ऐ चप्पल पाहिली का माझ्या पायामध्ये? नऊ नंबरची आहे. जर एक वाजवली ना तो कानाखाली तर तो तोंडातून रक्त संग दात बी बाहेर येईन बडव्या. अरे तो तिले डायरेक्ट प्रपोज मारला, ती तुले ओळखत सुद्धा नाही, तर तुला तिनं धोका दिला का वा?
मोले प्रेम होत रे तिच्यावर.
अरे तू ना एक नंबरचा तडकी आहे, तू ना डोळ्यानं बलात्कार करतो. उद्या झोपेतून उठून म्हणशील पतिव्रतेवर मोह प्रेम आहे, मग ती का तुझ्या संग लग्न करन का?
ते रिकामं भाषण मले नको देऊ, तू चल दारू प्यायले.
बरं चाल मग.
मले ना काही गरज नाही त्या पोरीची, पण माय मायले जशी सून पाहिजे ना तशी होती, म्हणून प्रपोज मारला मी तिले. नाहीतर अशा पोरी एकसठ आणि बासष्ट गेला माया पुढं.
एक पोरगी पटली नाही या काळ्याकडून आणि फाक्या पाकाशा आणून राहिलं.
काय म्हणलं तो? काय म्हणलं?
अरे तुझ्या घरचे काही म्हणत नाही का तुला दारू पिली तर? बेवड्याला तर नुसतं कारण पाहिजे दारू प्यायचं.
शोकाना पिवराव का दारू मी? टेन्शन आहे मले, प्रेमात धोका भेटला मले म्हणून पिवरलो दारू मी. अरे मी ना दारूले हात सुद्धा लावत नाही, पाच सुद्धा नाही दारूले मी. दारू पिणं चांगली गोष्ट नाहीये, पण काय करू, प्रेमात धोका भेटला मले. ए वेटर, अजून एक क्वार्टर.